गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही तुम्हाला माणसासारखं ट्रीट करणार नाही. मग तुमच्यावर जेवढ्या काय कारवाई करणं होतील, तुम्हाला तडीपार करता येईल, एम पी डीची कारवाई करता येईल, मोकासारखे गुन्हे दाखल करता येईल, सगळ्या गोष्टी पुढे होतील. पहिली चूक असते ती आपण पोटात घालू, माफ करू, पण दुसरा गुन्हा असतो त्याला शिक्षाच होणार. ही थोडीशी गोष्ट लक्षात घ्या. पहिला गुन्हा दाखल झाला तर आपण समजू शकतो, पण वारंवार जर त्याच गोष्टी परत परत घडत असतील तर त्याला चूक म्हणता येत नाही. अजाणतेपणे माझ्याकडनं कुठंतरी काय एखादा दगड मारला गेला, मी मॉबचा सहभागी आहे, माय मॉब सायकॉलॉजी आहे, मॉब करतोय म्हणून मी केलं, मी समजू शकतो. परंतु सेकंड टाईम परत तुम्ही त्याच मॉबमध्ये जाणार, परत दगडफेक करणार, त्यावेळेला मात्र आम्ही समजून घेणार नाही. आणि हे तुमच्या शहरासाठी, तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही. मी तुम्हाला पहिलेही सांगतो, आताही सांगतो, इथून पुढे हेच सांगत राहणार की शांतता अबाधित ठेवली तर तुम्ही सुखाने जगणार, आम्ही सुखाने जगणार, सर्व शहर सुखाने जगणार. शहरामध्ये जर कायम टेन्स वातावरण असेल तर ते मग टेन्सप्रमाणेच राहणार, त्याच्यामध्ये सुधारणा होणार नाही. आणि म्हणून ते करणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांची ती सामाजिक जबाबदारी आहे. आपण ज्या वातावरणात जगतो वाढतो ते शांततामय असलं पाहिजे, आनंदमय असलं पाहिजे, सगळ्यांना जास्तीचे अधिकार उपभोगता आले पाहिजे. आणि पब्लिकचं एक दुसरं एक मला थोडी तक्रार अशी आहे की म्हणजे मी पण त्याच्यात ज्यावेळेस पब्लिक होऊन जगतो त्यावेळेस माझी परिस्थिती असते की आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारांप्रती आपण एवढे जागरूक असतो. हा आमचा अधिकार आहे, हा आम्हाला संविधानाने दिलेला आहे, हे आम्हाला घटनेने दिलेलं आहे, हे कायद्यात नमूद आहे. परंतु त्याची दुसरी बाजू आपण विसरून जातो. जे कायदे तुम्हाला तुमच्या अधिकारासाठी दिलेले आहेत त्याच्या बरोबरीने तुम्हाला काही कर्तव्य पण दिलेले आहेत. ती कर्तव्य तुम्ही पाळली पाहिजे. ती कर्तव्य जोपर्यंत तुम्ही पाळणार नाही तोपर्यंत तुमच्या अधिकाराला काय व्हॅल्यू नाही. रस्त्याने जाणं हा तुमचा अधिकार आहे, बरोबर आहे ना? पण त्या रस्त्याने सहज जाता यावा हा अधिकार आहे. त्याच्यासाठी आपण गाडी पार्किंग बाजूला केली पाहिजे, म्हणजे जाणारा सरळ जाईल, त्याचे अधिकार या बाजूला राहतील. साध्या सरळ गोष्टी आहेत. तर थोडंसं माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण या सगळ्या गोष्टी पाळाव्यात. शांततेसाठी जे काय तुम्हाला आवश्यक आहे, मी चोवीस तास मला कधीही फोन करा, मी अवेलेबल आहे. परंतु त्याच्या विपरीत जर कोणी काय करत असेल तरीही मी चोवीस तास अवेलेबल आहे. त्याच्यामुळं माझी विनंती आहे सगळ्यांना की येणाऱ्या काळामध्ये आता ईद आहे, त्याच्यानंतर गुढीपाडवा आहे, त्याच्यानंतर मला वाटतं सहा एप्रिलला राम रामनवमी आहे, त्याच्यानंतर चौदा एप्रिलला महामानवांची ह्या जयंती आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला शांततेत सुरळीत पार पाडायच्या आहेत. हा मेसेज जो आता तुम्ही पंचास तीस पस्तीस लोकांनी ऐकला आहे हा पूर्ण शहरापर्यंत जाईल, याची काळजी तुम्ही घ्या. तुम्ही इथं सगळेजण आले, मला जे बोलायचं होतं मी बोललो, तुम्ही शांततेने ऐकलं. फक्त याचं आपल्याला इम्प्लिमेंटेशन करणं गरजेचं आहे, ते आपण कराल अशी अपेक्षा बाळगतो.